धुलिवंदन आणि रंगपंचमी या दिवशी आयोजित केले जाणारे खडकवासला जलाशय रक्षण अभियान सलग 22व्या वर्षीही 100% यशस्वी झाले. महाराष्ट्राला पाणी टंचाईचे संकट भेडसावत असताना या मोहिमेला विशेष महत्त्व आहे. हिंदू जनजागृती समिती, खडकवासला ग्रामस्थ आणि समविचारी संघटना यांच्या वतीनं हे अभियान राबवण्यात आलंय. या मोहिमेअंतर्गत हिंदू जनजागृती समितीच्या कार्यकर्त्यांनी खडकवासला जलाशयाभोवती मानवी साखळी करून नागरिकांचे प्रबोधन केले आणि त्यांना धरणामध्ये उतरू दिले नाही. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या 4 धरणांपैकी खडकवासला या धरणात 1.19 TMC पाणीसाठा आहे. त्यामुळे त्यातून पाण्याची तहान भागवली जाते. धुलिवंदन वा रंगपंचमी यामुळे हे पिण्याचे पाणी प्रदूषित होऊ नये म्हणून ही समाज हिताकारी चळवळ 22 वर्ष राबवली जात आहे. धुलिवंदन आणि रंगपंचमी या दिवशी रंग खेळून जलाशयात उतरणे, हिंदू सणांच्या नावाखाली होणारे अपप्रकार थांबवणे तसेच हिंदूंना धर्मशास्त्र माहिती व्हावे यासाठी हिंदू जनजागृती समिती प्रारंभीपासून प्रबोधन करत आहे. भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिमा पूजनाने अभियानाला प्रारंभ झाला. याप्रसंगी हिंदू जनजागृती समितीचे कृष्णाजी पाटील यांनी नारळ वाढून अभियानाचे उद्घाटन केले. याप्रसंगी हिंदू तत्वनिष्ठ जालिंदर सुतार, उद्योजक अशोक कडू, व्यापारी संघटनेचे सारंग राडकर, पांडे गावातील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक भानुदास खुटवड, हिंदू जनजागृती समितीचे पराग गोखले यांसह अन्य मान्यवर आणि 150हून अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रबोधनानंतर अनेक नागरिकांनी अभियानाचे विशेष कौतुक केले. पुणे, पिंपरी चिंचवड, भोर, सासवड अशा विविध भागातून 40हून अधिक ग्रामस्थ, धर्मप्रेमीही उत्स्फूर्तपणे या अभियानात सहभागी झाले. पोलीस प्रशासनाचेही या अभियानाला उत्तम सहकार्य लाभले. पाटबंधारे विभागाच्या वतीने धरण परिसरात सूचनात्मक फलक लावण्यात आले होते. अशाच प्रकारे रंगपंचमीच्या दिवशी म्हणजेच 30 मार्चलाही हे अभियान राबवण्यात येणार आहे. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या अभियानात सहभागी होण्याचे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
आज या ठिकाणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने खडकवासला जलाशय रक्षण मोहीम राबवण्यात येत आहे. आज या ठिकाणी अनेक जण या मोहिमेत उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये ग्रामस्थ आहेत, पाटबंधारे खात्याचे लोक आहेत, पोलीस प्रशासन आहे, या सगळ्यांचा सहभाग या मोहिमेत लाभलेला आहे. ही मोहीम राबवण्याची वेळ का आली, तर काही वर्षापूर्वी म्हणजे साधारण 2002च्या सुमारास आम्ही ज्यावेळेला या खडकवासल्याच्या ठिकाणी आलेलो होतो आणि त्यावेळेला आम्हाला असं लक्षात आलं की अनेक जण केमिकलचे रंग खेळून या जलाशयामध्ये उतरत होते आणि अक्षरशः या जलाशयाचा जो रंग आहे तो बदलून अगदी तांबडा, पिवळा, हिरवा असा झालेला होता.
हाच जलाशय पूर्ण पुणे शहराला पाणीपुरवठा करत असतो आणि त्यामुळे नागरिकांचं आयुष्य, आरोग्य पण धोक्यात येऊ शकतं. हा सगळा विचार करून आपण ह्या मोहिमेची आखणी केली आणि यंदाचं हे 22वं वर्ष आहे. गेली 21 वर्ष 100% यशस्वी अशी ही मोहीम म्हणावी लागेल, कारण गेल्या 21 वर्षात एकही व्यक्ती रंग खेळून या जलाशयात उतरलेली नाही. आज धुलिवंदनाच्या दिवशी देखील ही मोहीम या ठिकाणी चालू आहे आणि येत्या रंगपंचमीला सुद्धा ही मोहीम असणार आहे. तरी मी सर्व नागरिक बंधू भगिनींना आव्हान करीन की त्यांनी पण या मोहिमेत सहभागी व्हावं आणि आपलं धर्म कर्तव्य बजावावं.
नमस्कार बांधवांनो, आपला हिंदू धर्म हा पर्यावरण पूरक आहे. पर्यावरणाची हानी होणार नाही अशीच प्रत्येक गोष्ट आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपला हिंदू धर्म नैसर्गिक रंगांनी होळी खेळा आणि आपल्या पर्यावरणाचं रक्षण करा असं सांगतो. परंतु दुर्दैवाने आज रासायनिक रंग खेळले जातात, आपल्या जलाशयांचं प्रदूषण केलं जातं, दारू पिऊन धिंगाणा घातला जातो, महिलांची छेडछाड केली जाते, असे अनेक गैरप्रकार आपल्याला घडताना या सणांच्या कालावधीमध्ये आपल्याला दिसतात. हे सगळे रोखण्यासाठी आणि आपल्या जलाशयाचं प्रदूषण थांबवण्यासाठी रणरागिणी शाखेच्या वतीने दरवर्षी खडकवासला जलाशय रक्षण मोहीम राबवली जाते. यंदाच्याही हे 22वं वर्ष आहे. यावर्षी सुद्धा रणरागिणी शाखेच्या महिला या मोहिमेमध्ये सहभागी झाल्या आहेत. मी आपणालाही सगळ्यांना आवाहन करते की आपणही या मोहिमेमध्ये अवश्य सहभागी व्हा आणि आपले धर्म कर्तव्य बजावा.